न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका अकोले येथील वयोवृद्ध भाऊ बहीण त्यांची फसवणूक करून त्यांच्या इतर वारसांना अंधारात ठेवून कुठलाही व्यवहार न करता देशी दारू विक्री परवाना बळकावणाऱ्या कामगार आणि शासकीय अधिकारी यांच्या निषेधार्थ मुंबई येथील आझाद मैदान येथे आमरण उपोषणास बसले होते. वयोवृद्ध भाऊ बहीण भाऊसाहेब डोंगरे आणि तानुबाई बराते, राहणार अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की शिवाजी देशमुख आणि एम बी चव्हाण निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांनी आमच्या अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन आमचे अंगठे घेऊन शिवाजी देशमुख याच्या नावावर सी एल तीन अनुज्ञप्ती क्रमांक साठचे एकावन्न टक्के लायसन्स केले आणि ते फसवून रेकॉर्ड केले. मार्च दोन हजार चोवीसमध्ये लायसन्स रिटर्न करण्याचे नोटरी दस्त देशमुख याने करून दिले, परंतु देशमुख आता लायसन्स देण्याच्या तयारीत नाही. त्यामुळे कामगार शिवाजी देशमुख आणि राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक एम बी चव्हाण यांच्यावर कारवाई व्हावी, लायसन्स परत मिळावे यासाठी वयोवृद्ध भाऊ बहीण मुंबई आझाद मैदान येथे आमरण उपोषणास बसले होते.
काय नाही, दुकानी पोर अज्ञान होती ना हो. म्हणलं संज्ञान झालं हो, करू आपण. दोघाचा व्यवहार झाला, तिसरा माणूस नाही. त्याने नाव चालवलं दिलं, त्या नावाने केले.
व्यवहार म्हणजे कशा प्रकारचा व्यवहार होता?
हा,
व्यवहार कशा प्रकारचा व्यवहार केला होता तुम्ही? नोटरी केली होती की नावावर करून दिलं होतं त्यांच्या?
काहीच नाही, काही समजलं तर अंगठे होते ना. मला शाळा शिकेल नाही, काही नाही. त्याने जे करायचं ते भाऊ अंगठा देतो बघावला. अशी फसवगिरी केलेली आहे.
मग आता तुम्हाला काय मागणी तुमची, काय मागणी?
आम्हाला जसं लायसन नावानं होतं ना माझ्या, तसं करून द्यावा, नाही तर आम्ही आत्महत्या करू शकतो. हा, आम्हाला पैशाची गरज नाही, आमचं लायसन आम्हाला दोन रुपये मिळत नाही ना, आमचा काय उपयोग? हा, तर लायसनचा काय उपयोग?
बरोबर.
लायसन गव्हर्नमेंट आम्हाला दिले ना, तीच काय बा खर्च नाही का? आम्ही उपयोग केले नगरला, संगमनेरला, त्याच्या घरात दोन बाऱ्या पळून जातं. महापौराला बोलले ते म्हातारा घरी घेऊन जाय. हा, कुठला काय जाय आधी काय दुसऱ्याचा विचार केला, बापला म्हातारा माणूस आहे, मला आप तुम्ही बापासारखे सांभाळा जरा. हा.
शिवाजी तुकाराम देशमुख यांनी भाऊसाहेब काशीनाथ डोंगरे वडिलांना वाचता येत नाही, मी अज्ञान होतो. अज्ञानपणाचा फायदा घेऊन एकावन्न टक्के लायसन त्याच्या नावावर केले व आम्हाला माहीत पडल्यानंतर त्यानं नोटरी करून दिली, तुमचं लायसन मी परत करून देईन. पण आता दोन दोन तीन वर्ष झाले तो आमच्या समोर गाठही घेत नाही आणि भेटही घेत नाही.
आणि आम्ही वेळोवेळी अ, जिल्हा अधिकारी साहेब, राज्य उत्पन्न शुल्क, अहिल्यानगर प- कमिशनर ऑफिस अनेक वेळा अर्ज दिले आणि आमची कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आणि आम्हाला ते योग्य तो न्याय देण्यात यावा.
त्यांनी नावावर कधी केलं आहे?
नाव चौदा साली केले.
दोन हजार चौदा साली.
चौदा साली. आणि ते आम्हाला दोन हजार चोवीसला माहिती, तेवीसला माहिती झालं. त्यांनी नोटरी करून दोन दोन हजार चोवीसला नाव करून दिले, अशी नोटरी दस्त करून दिलेलं आहे. पण समोर तो वेळोवेळी आम्ही राज्य उत्पन्न शुल्क अहिल्यानगर येथे दाखल केला, पण कोणत्याही प्रकारची आमची दखल घेतलेली नाही. आम्ही वेळोवेळी अनेक वेळा तक्रारी दिलेल्या आहेत.
त्यांना तुम्ही काय विचारणा केली होती का?
नाही विचारणा केली, म्हटलो साहेब तुम्ही हे कसं काय केलं, वारसांना तुम्ही विचारलेले नाही, वारसांची तुम्ही सहमती घेतलेली नाही. म्हणले वारसांची सहमतीची काही गरज येत नाही. अहो पण वारसाची सहमती नसल्या तो आमच्या कुटुंबातला नाही, कोणत्या रक्ताचा नाथ नाही, तरी त्यांनी अं, न- नाव केलं, त्याला चालवाय देईल होता आम्ही.
अधिकारी कोण आहेत तिथं?
हा, अधिकारी अं, सोनवणे साहेब आणि सहस्रबुद्धे साहेब.
अधिकारी कोण आहे? आता तुमची काय मागणी आहे?
आमचा ला आमचे लायसन आमच्या नावावर परत करण्यात यावे, असे नोटरी दस्त करून दिले आणि लायसन आमचं परत मिळावा.
यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन आमरण उपोषण स्थगित करण्याची विनंती केली.
आम्हाला माहित झालं यानं फसवलं त्या दिवशी आम्ही लायसन घेऊन आलो.
त्यांनी police स्टेशनवरून आहे ना लायसन गाळा झाल्याचं पत्र तयार अधीक्षकांना दिलं आपल्या.
नाही तर लायसन पण त्याच्याकडे लायसन पण त्याच्याकडे होतं, सगळा विश्वासाने शिव.
अधीक्षकांनी असं गृहीत धरलं आणि ते मला चौकशीला पाठवलं का निरीक्षकांनी चौकशी करून अहवाल सादर करा का नक्की गाळा झालं का
आणि माहिती झालं त्या दिवशी आम्ही लायसन त्याच्याकडून आणलं आणि लगेच पुढे
काय
नक्की का. मग हे भागीदार क्रमांक एक घे मूळ लायसन. यांना विचारणा केली, यांनी म- त्यांनी जो अर्ज केला तो खोटा आहे, माझ्याकडे ओरिजिनल लायसन आहे. मला यांनी दाखवल्यानंतर मी एस पीना रिपोर्ट करून टाकला का बुवा यांनी जो अर्ज केलेला हा खोटा असून ओरिजिनल लायसन भागीदार क्रमांक एक यांच्या ताब्यात आहे, त्यांनी मला दाखवलेला आहे,
लायसन सही शिक्के सुद्धा नाही.
चालेल.
त्यामुळे तो त्याचा तो अर्ज बी रद्द करण्यात आला.
आणि तो तुमच्याकडे ठेवा ना, तुम्हालाच कामाला येईल ना तो अर्ज.
हा हा, तो
साहेबांचा रिपोर्ट पण आहे ना तुमच्याकडे.
तो रिपोर्ट आहे ना.
आता हे बाई, ह्या सगळ्या गोष्टी न्यायिक प्रक्रियेत आपण याच्यावर आप- आज काहीच बोलू शकत नाही.
हा, त्यांना तेच सांग.
म्हणजे लायसन्स सुरू होणार नाही, लायसन मात्र निलंबित झालेलं आहे. मला वाटतं तुमचा निकाल लागेल सुरू होणार नाही. मग लायसन बंद आहे, लायसनचं सगळं व्यवस्थित आहे. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही न्यायिक प्रक्रियेची वाट पाहून, वाट पण तुम्हाला किती पाहिजे, ही सहा तारीख आहे, ती बारा तारीख, पंधरा दिवसाची वाट पाहिजे.
आणि काय झालं?
त्याच्या हा तुम्हाला वाटलं ना परत अन्याय झाला तर तुम्ही मी तुम्हाला स्वतः कमिशनर साहेबाकडे घेऊन.
न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, Mumbai.